कल्याण माजी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांचा उल्हासनगर डीसीपी कार्यालयावर फरार आरोपी पकडण्यासाठी भाजप हो आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाडवर केलेल्या गोळीबाराला एक झालं आज एक वर्ष पूर्ण झाले तरी आरोपी वैभव गायकवाड हा फरार का भाजपाचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता कल्याणपूर्वचे शिवसेना प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आज गोळीबार करण्यात आला होता या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं मात्र अजूनही आरोपी गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाडला अटक करण्यात का आली नाही त्याविरोधातच महेश गायकवाड यांनी डीसीपी कार्यालयावर मुखमोर्चा काढला एक वर्ष होऊन पोलिसांना दबाव खाली आहेत का अजूनही गोळीबाराचा आरोपी वैभव गायकवाड आर याचे भाजपाकडे असलेले पद काढून घेतलेले नाहीत अटक असलेल्या माजी आमदार गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते त्यामुळे मला न्याय मिळाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात हा मुखमोर्चा घेऊन जाणार असल्याचे महेश गायकवाड यांनी सांगितले आहे आपला महाराष्ट्र प्रतिनिधी उल्हासनगर काय साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी एसआयटी नेमामी सीआयडी नेमामी जेणेकरून या ठिकाणी आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळेल मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे जो मेन सूत्रधार आहे वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे आज आपण बघितलं तर वीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी जेणेकरून न्याय मिळेल मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी आ बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे जेणेकरून कारण की गुन्हेगार लोक असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे कारण की आरोपी फरार आहेत गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते बीडला बघा आपण कराडला कोणत्या प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो त्याची मौज मजा चालू आहे ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातो आहे हे अतिशय कल्याणपूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते आज आम्ही हा मुकमोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे असाच मुकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी न्याय हक्कासाठी कल्याणपूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री गृह मंत्री फडणवीस साहेबांच्या दांगा आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे डी सी पी सरांनी डी सी डीसीपी साहेबांनी सांगितलेलं की मी माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब त्यांना कळवणार आहे मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले या महिन्याभरामध्ये पाच पत्रक दिलेली आहेत मी सीपी साहेबांना ॲडिशनल सी पी साहेबांना वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणारे गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणारे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही या पोलिस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या सुद्धा जप्त केलेल्या नाही त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस आधी काढलेली नाही ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेलं पोलिसांनी पोलीस अतिशय मी वेळेस स्टेशन मध्ये त्या पोलीस स्टेशन अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकार जबाबदार ठरलं जात आहे ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे